मैत्रिणींना आशिष क्षीरसागर यांचा प्रेमपूर्वक नमस्कार. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला बरेच प्रश्न पडतात. त्यापैकी एक म्हणजे आपण जे सर्च करतो क्रोमवरती किंवा गुगलवरती, क्रोमवरती, तर ते सर्च केलेलं डिलीट कसं करायचं, थोडक्यात क्रोमची हिस्ट्री कशी डिलीट करायची हा एक प्रश्न असतो आपल्याला. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्यासाठी हीच माहिती घेऊन आलेलो आहे. आजचा व्हिडिओ नक्की इंटरेस्टिंग होईल अशी आशा आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला क्रोमची हिस्ट्री कशी डिलीट करायची ते सांगणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कॉमेंट करा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर आता जास्त वेळ न घालवता मी क्रोममध्ये जातो आहे.
Recent. Home. Arizona Advanced. Chrome. Chrome.
तर मी क्रोममध्ये आता इथे आलेलो आहे. आता आपल्याला क्रोममध्ये customize and control Google Chrome या ऑप्शनमध्ये जायचं आहे. वरती उजव्या कोपऱ्यामध्ये आहे, जिथे आपलं मोर ऑप्शन असतात तिथे.
Switcher. Customize and control Google Chrome. But pop-up window.
तर आता इथे हिस्ट्रीमध्ये जायचं आहे आपल्याला.
Edit. Down. Page. Refresh. New. New history. Chrome. Chrome.
तर बघा, इथे हिस्ट्रीमध्ये आपण आलेलो आहोत.
Hide info button. Search button.
इथून आपण हिस्ट्री सर्च करू शकतो.
Close button. Your Google account may have other forms of browsing history at my activity dot google dot com.
तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्याला क्रोमची हिस्ट्री डिलीट करताना दोन ठिकाणावरून हिस्ट्री डिलीट करावी लागेल. पहिल्यांदा क्रोममधून आपण हिस्ट्री डिलीट करतो, परंतु आपल्याला असं वाटतं की क्रोममधून हिस्ट्री डिलीट केली की झालं, मग काही अडचण नाही. परंतु प्रत्यक्षात तसं नसतं. इथे एक वेबसाईट आहे माय ॲक्टिव्हिटी डॉट कॉम, तिथे देखील ही हिस्ट्री सेव्ह झालेली असते. तर क्रोमवरून हिस्ट्री डिलीट केल्यानंतर आपल्याला या वेबसाईटवरून सुद्धा हिस्ट्री डिलीट करावी लागते, तेव्हा ती हिस्ट्री पूर्णपणे डिलीट होते. बघा, ही वेबसाईट आहे
Close. Your Google account may have other forms of browsing history at my activity dot google dot com.
my activity dot Google dot com.
Your Google account may have other form of browsing history at my activity dot google dot com.
My activity dot Google dot com.
TalkBack menu. Nav. Read from. Read from. Net. Copy. La- copy to clipboard.
तर आता पहिल्यांदा आपण क्रोमवरून हिस्ट्री डिलीट करूया.
Delete browsing data button.
Delete browsing data या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
All time. Delete browsing data.
आता इथे काय काय ऑप्शन आहेत ते आपण चेक करूया. इथे
Delete browse. Navigate up. Delete br- help and feedback button.
help and feedback,
Time range.
time range.
Drop down menu. All time.
तर एक मिनिट, एक गोष्ट दाखवायची राहिली.
Back. Chrome.
तर बघा इथे
Today. Google my acti. Google. Google my. Google my. My activity. My activity. Today dash November ninth, twenty twenty-four.
बघा इथे हिस्ट्री आहे.
Google my activity. Today dash November ninth, twenty twenty-four.
तर आता परत
Your Google account.
जाऊया आपण.
Search button. Hide info. History. Hide it. Search. Hide info. History. Hide. Search. Close. Your Google account. Delete browsing data button.
हां, तर delete browsing data
All time. Delete browsing data.
all time इथे ऑप्शन आलेला आहे.
Delete. Help and time. Drop down menu. Browsing. Cookies and cached in. Save. Cache. Cookie. Browsing history. Drop down menu. All time.
तर इथे बघा आता
Time range.
Time range पहिला ऑप्शन आहे. तर इथे
Drop down menu. All time.
All time आहे, याच्यावरती क्लिक केलं तर तुम्हाला बाकीचे पण ऑप्शन बघायला मिळतील.
Pop up window.
मी पटकन दाखवतो.
Last hour. Last fifteen minutes.
Last fifteen minutes म्हणजे पंधरा मिनिटाची हिस्ट्री डिलीट होईल.
Last hour.
Last hour,
Last twenty-four hours.
twenty four hours, seven days,
Last seven days. Last four weeks.
four weeks
Ticked. All time.
आणि ऑल टाईम. तर मला इथे ऑल टाईम ठेवायचे आहे. ऑल टाईम ठेवल्याने काय फायदा होईल की एकदाच सर्व हिस्ट्री डिलीट होईल, म्हणजे परत परत आपल्याला डिलीट करायला नको.
Back. Delete browsing data.
All time.
Browsing history, ten items, and cookies and site data. Browsing history, ten items, and more on since devices. Ticked. Tick box.
तर टेन आयटम्स आहेत इथे, म्हणजे टेन टाईप्स आहेत.
Drop down menu, all time. Browsing history, ten items, cookies and site data, from ninety-five sites. Signs you out of most sites. Ticked. Tick box.
तर बघा इथे हा ऑप्शन टिक आहे.
Cached images and files, fourteen point two M B. Some sites may load more slowly on your next visit. Ticked. Tick box. Saved passwords, none, not ticked. Tick box.
तर सेव्ह पासवर्ड्स हा ऑप्शन आहे बघा, याला not check करायचं आहे आपल्याला, कारण कसं आहे जर आपले काही पासवर्ड आपण सेव्ह ठेवलेले असतील तर ते पासवर्ड डिलीट होऊ शकतात जर ह्या ऑप्शनला चेक केला आपण
Cache, saved passwords, none, not ticked, tick box.
तर ते पासवर्ड देखील डिलीट होऊ शकतात. त्यामुळे या ऑप्शनला not check ठेवायचं आहे.
Autofill form data, none, ticked, tick box. Site settings, none, ticked, tick box. Deleting your browsing data doesn't sign you out of your Google account. To do so, sign out of Chrome.
तरी तर इथे बघा काय सांगितलेलं आहे,
Site, deleting your browsing data doesn't sign you out of your Google account. To do so, sign out of Chrome.
म्हणजे इथे हे सांगितलेलं आहे की तुम्ही जरी ब्राउझिंग डेटा डिलीट केला, म्हणजे हिस्ट्री जरी डिलीट केली तरीसुद्धा तुम्ही गुगल अकाउंटमधून साइन इन म्हणजे बाहेर निघणार नाही आहात, तर असं इथे सांगितलेलं आहे.
Site, deleting your browsing data doesn't sign you out of your Google account. To do so, delete data button.
okay, Delete डेटावरती click करतो मी आता.
Deleting browsing data. Chrome.
तर बघा हिस्ट्री डिलीट झालेली आहे.
You can see the pages that you've history. Close, but you will find your history here.
बघा इथे स्वाईप करतोय मी, काहीच दिसत नाही आहे,
You can see the pages that you visited or delete them from your history. History.
काहीच नाही आहे. तर इथून हिस्ट्री डिलीट झालेली आहे. आता आता आपण वेबसाईटवरून हिस्ट्री डिलीट करूया.
Close, but Chrome. Switch or close, custom. Search or type U R L, edit box.
आता इथे search or type U R एलमध्ये जाऊन मी ही वेबसाईट टाकतो इथे
Search or type U R L, edit box. eleven suggested item. Start editing, search. TalkBack menu. Navigate, actions. Actions. Starter, paste. E pasted, my activity dot google dot com.
my activity dot Google dot com.
fifteen suggested. Go. five percent. Keyboard hidden. Google My Activity, web view. sixty-seven percent.
तर आता बघा आपण वेबसाईटवर आलेलो आहोत. आता इथं इथूनही आपल्याला हिस्ट्री डिलीट करायची आहे.
Collapsed, main menu, button.
<clears throat> इथे काय ऑप्शन आहेत ते बघूया.
My Activity. Link, collapsed, Google Apps, button, collapsed, Google account. Ashish Kshirsagar, Kshirsagar Ashish nine at gmail dot com, button.
हे माझं अकाउंट आहे.
Product image, my Google Activity. The activity that you keep helps Google make services more useful for you, like helping you rediscover the things that you've searched for, read and watched.
तर
You can see and delete your activity using the controls on this page. Web and app activity on. Link.
तर ह्या सर्व ॲक्टिव्हिटीज आहेत इथे.
Location history on. YouTube history on. Google protects your privacy and security. Manage my active. Safer. You can add. Dismiss. Manage. Search. Edit box. More menu options. Edit box. Search box for my activity. Search your activity.
इथून सर्च करू शकतो आपण आपली ॲक्टिव्हिटी.
More menu option. Filter by date. Delete. Button.
इथे डिलीटचं ऑप्शन आहे.
Filter by date and product. Button.
Filter पण करू शकतो आपण date and products.
Delete. Button.
तर इथून डिलीटचं ऑप्शन आहे.
Loading. Delete activity. Heading two.
तर आता बघा इथे कोणते कोणते ऑप्शन येतात ते बघूया आपण. डिलीटवर क्लिक केलेलं आहे मी.
Time range selection. Menu.
इथे टाईम रेंज आहे, इथे पण आहे बघा,
Last hour. Menu item.
last hour, last day, always, custom range.
Last day. Menu item. Always. Menu item. Custom range. Menu item. No next default. Always. Menu item.
मी ऑलवेजला सिलेक्ट करणार आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने म्हणजे जिथे सिलेक्ट करायचे तिथे तुम्ही करू शकता, तुम्हाला जशी गरज असेल तशी. तर मला सर्व हिस्ट्री डिलीट करायची आहे, मग मी ऑलवेजवरती क्लिक करतो.
Go back to the previous dialog. Button.
ऑलवेजवरती क्लिक केलं आहे मी. आता बघूया.
Close this dialog. Choose activity to delete.
हां, तर बघा आता कोणती कोणती ॲक्टिव्हिटी डिलीट करायची आहे.
What happens when you delete activity? Your activity will be permanently deleted from your account and no longer used for personalization.
तर इथे सांगितलेलं आहे की ही परमनंटली डिलीट होईल जर तुम्ही डिलीट केली तर, आणि त्याचा वापर करता येणार नाही.
Six products selected.
Six product selected आहेत इथे,
Ticked. Select all. Tick box.
Select all.
Multi-selectable. Six of six selected. Product selection. List. Selected. Ads.
बघा हे सर्व डिलीट होणार आहे.
Selected. Discover. Selected. Google Analytics. Selected. Google Play Store. Selected. Search. Selected. YouTube.
YouTube पण, यूट्यूबची पण हिस्ट्री डिलीट होणार.
Cancel. Button. Next. Button.
Next करूया.
Confirm that you would like to delete the following activity.
तर पुन्हा इथे नेक्स्ट केल्यानंतर बघा कन्फर्मचा डायलॉग आलेला आहे.
Deleting now. All of your selected activity will be permanently deleted, for example, fourteen cards in your feed. November ninth, twenty. Used.
बघा
Used. Screen recorder, Arizona recorder. November one notification, include weather, November, preview more, but
हे सर्व आहे, तुम्ही चेक करू शकता. मी आता दाखवत नाही, वेळ खूप होईल.
cancel, delete, button.
तर डिलीट करूया.
Loading. Close this dialog, button. Dialog opened. Loading. Page loaded.
तर डिलीट झालेली आहे आपली ॲक्टिव्हिटी. बघूया डिलीट झाली आहे का.
Deletion complete.
Deletion complete.
The activity that you selected is being permanently deleted from your account and no longer tied to you.
तर बघा, इथे सांगितलेलं आहे की परमनंटली डिलीटेड झालेली आहे.
Learn how your activity, privacy tip, explore activity for privacy, back, Google My Act, back, back, home, back.
तर मित्रांनो तर मित्रांनो आता हा हे ट्युटोरियल इथेच संपलेलं आहे आणि हे ट्युटोरियल कसं वाटलं ते तुम्ही नक्की कमेंटद्वारे कळवा. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. पुढच्या ट्युटोरियलमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.